प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
न्यूज लोकतंत्र 18च्या रणसंग्राम दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा भाग 11 यामध्ये आज आपण महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा कट्टा या कार्यक्रमामध्ये सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी स्वागत आहे. आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा प्रचार आज अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेला आहे. शासनाकडनं किंवा सरकारकडनं या युवकांना काय अपेक्षित आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. माझा सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला का गेल्या 2014मध्ये मोदी सरकारने हे आश्वासन दिलं होतं का आम्ही दरवर्षी 2 कोटी युवकांना नोकऱ्या देऊ. आता त्यांनी 2 कोटी युवकांना नोकरीची संधी उपलब्ध करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनाकडे तुम्ही आता कसं युवक म्हणून कशा पद्धतीने बघतात?
आश्वासन तर काय पूर्ण नाही झालेलं आणि ज्या गव्हर्नमेंटच्या जॉब होता 30 लाख जॉब अजून पण रिक्त आहे भरायच्या, तर ते अजून काय भरल्या गेलेलं नाही आणि उलट प्रायव्हेटायझेशन पण चालू झालेलं आहे मोदीच्या काळामध्ये. तर मला तरी वाटतं आहे की युवकांसाठी हे एकदम चुकीचं आहे. जॉब तर काय भेटत नाही आहे, म्हणजे सुशिक्षित बेरोजगार म्हणतो आपण त्या टाईपचे युवक तयार झालेले आहे सध्या. तर रोजगार तर भेटला पाहिजे, हे माझं म्हणणं आहे.
अच्छा, तुमचं जे कुटुंब आहे ते शेतकरी कुटुंब आहे का?
शेतकरी कुटुंब.
अच्छा, आता एकीकडे अनेक भागामध्ये आम्ही फिरलो, त्यानंतर असा आरोप केला जातोय की शेतीमालाला जो आहे आम्हाला भाव मिळाला नाही आणि त्यामुळे अनेक लोकांचा त्याच्यावरती रोष आहे. त्या संदर्भामध्ये काय प्रतिक्रिया आहे?
नाही, बरोबर आहे ना सर. MSP बोलतो ना आपण, तर ती प्राईस भेटत नाही आहे धान्यासाठी वगैरे किंवा आपल्या शेतीमालाच्या उत्पन्नासाठी. मध्यंतरी पंजाबमध्ये जे आंदोलन पण झालं होतं त्यासाठी मोदी सरकारने ते दडपशाही करून बंद पण केलं, तर ते झालं नाही पाहिजे. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव भेटला पाहिजे.
अच्छा, आता तुम्ही कोणत्या मतदारसंघामध्ये मतदान आहे? मतदार कोणत्या काय आहे तुमच्या मनातला उमेदवार?
दिंडोरी मतदारसंघामध्ये. भगरे गुरुजी.
भगरे गुरुजी यांनी सुद्धा आपल्या मनातला उमेदवार आणि कल कोणता आहे हे सुद्धा बोलून दाखवलं. काय नाव आहे बेटा तुझं?
रोहित आरगडे.
रोहित आरखडे.
आरगडे. आरगडे, आरगडे.
आरगडे. अच्छा, कुठल्या राहणार?
देशमाना.
देशमाना म्हणजे दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये.
हा.
अच्छा, शासनाकडनं किंवा सरकारकडनं काय अपेक्षा आहे?
काय नाही, शेतीमालाला चांगला भाव द्यावा. जे आपले सगळे आपण जे पिकवतो शेतीमध्ये त्याला चांगलं वर्चस्व भेटावं.
अच्छा.
आणि तो चांगल्या चांगल्या रीतीने इम्पोर्ट करून दुसऱ्या देशामध्ये पाठवला गेला पण पाहिजे.
अच्छा.
असं अपेक्षा आहे आमच्या सरकारकडे.
अच्छा, मग आता तुझं पहिलंच वेळेस मला वाटतं मतदानमध्ये यादीमध्ये नाव आहे का?
हा, आत्ताच आलं आहे.
अच्छा.
आत्ताच मी मतदान कार्ड पण आत्ताच भेटलेले आहे मला.
कसा उत्साह आहे?
चांगला उत्साह आहे.
अच्छा, मनातला उमेदवार?
भगरे.
भगरे सर. का बरं भगरे सर?
त्यांचे कामं चांगले वाटतंय आम्हाला आता. बघून तरी आता वाटतंय चांगलं.
अच्छा, म्हणजे ते नवीन आहेत आणि म्हणून त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
नवीन, हां. अपेक्षा.
अच्छा, यांनी सुद्धा आपल्या मनातला उमेदवार या ठिकाणी बोलून दाखवला. काय नाव बेटा तुझं?
रोहित देवगिरे.
देवगिरे. कुठला राहणारा?
पारेगाव.
पारेगाव. काय मनातला उमेदवार?
भगरे सर.
भगरे सर. भगरे सर का बरं?
भगरे सरांसाठी, भगरे सर चांगलं काम करतील इथून पुढं बी, इथून मागं बी त्यांनी चांगलंच काम केलं असं यामुळं.
मग गेल्या टर्ममध्ये विद्यमान खासदार भारतीताई पवार यांनी सुद्धा चांगलं काम केलेलं आहे. आपण जर बघितलं तर महिलांना 50% बस सवलत दिलेली आहे बसमध्ये, त्यानंतर मोफत राशन जे आहे दिलेलं आहे, त्यानंतर शेतकऱ्यांना सन्मान निधीसुद्धा दिला जातो. मग एवढी नाराजी का आहे?
त्यांनी आमच्या आईवडिलांसाठी, म्हणजे शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे मी पण, कांद्यासाठी भाव नाही, आमच्या शेतीमालासाठी कोणत्याच प्रकारचा भाव नाही. आमचं पोटपाणी शेतीवरच चालतं, त्यासाठीच भाव नाही, तर मग भारतीताई कशाला?
म्हणून शासनाच्या विरोधात हा रोष आहे.
Yes yes.
आता ही पहिलीच वेळ असेल मला वाटतं.
हो, पहिलीच वेळ.
आता कसा उत्साह आहे त्याच्यामध्ये?
उत्साह चांगला आहे.
अच्छा, म्हणजे आपण जसं रोष व्यक्त होतो तो मतदान किंवा ज्या EVM machine आहे त्याच्यावरती व्यक्त होईल?
होईल होईल, 100%.
100%. काय नाव आहे?
माझं नाव सुशील गायकवाड. मी MBA second इयरमध्ये शिकतो आता सध्या.
अच्छा, जोरात बोलायचं. हां.
माझं नाव सुशील गायकवाड. मी MBA second इयरमध्ये शिकत आहे सध्या आता. तर मोदी साहेब म्हणता की लोकशाही लोकशाही गणतंत्र, तर लोकशाहीने सरळ सरळ दडपशाही सुरू आहे. आत्ता मोदी साहेबांची सभा झाली पिंपळगाव बसवंतला, तर त्यावेळेस त्यांनी जेवढे पण शेतकरी संघटनेचे नेते होते त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आलं. मग ही कुठून आली लोकशाही आता? तर हे चुकीचं आहे. त्याच्यानंतर आता हरियाणाला MSPचं, हां, MSPचं म्हणजे आंदोलन झालं मिनिमम सपोर्ट प्राईसचं. तर त्यात हरियाणा आणि पंजाबच्या शेतकऱ्यांना अशी सूट दिली गव्हर्नमेंटनी की तुमची म्हणजे तुमचं राशन आहे किंवा गहू किंवा तांदूळ आहे ते आपण मिनिमम सपोर्ट प्राईस म्हणजे 2000च्या अबो खरेदी करणार होते, तर गव्हर्नमेंट ते आता प्रायव्हेट व्यापाऱ्यांकडे देत आहे खरेदी करायला आणि प्रायव्हेट व्यापारी शेतकऱ्यांचं अमानुष शोषण करतात. ते 1500 1600 या भावामध्ये परचेस करताय, म्हणजे यात पण शेतकऱ्यांचा लॉस होतोय ना.
अनेक प्रकल्प महाराष्ट्रातून गुजरातकडे वळवण्यात आले, त्या संदर्भामध्ये काय प्रतिक्रिया आहे?
नाही, एवढंच म्हणणार की कमीत कमी हा म्हणजे हे पंतप्रधान गुजरातचे की पूर्ण भारताचे? कारण कोणता पण प्रकल्प आला महाराष्ट्रातला तर तो गुजरातला जातोय. मग महाराष्ट्रातले युवक आहेत ते बेरोजगार आहे. आता भरपूर इथं कॉलेजमध्ये पण एवढे लोक प्लेसमेंट झालेले आहे, तरी पण आजपर्यंत कोणाला ऑफर लेटर नाही आला. तर तुम्ही कोणाला पण विचारू शकता की ऑफर लेटर आलेलं आहे कोणाला? प्लेसमेंट तर झालेली भरपूर लोकांची. मग याचं मेन रिझन काय आहे की आपल्या इथले प्रकल्प गुजरातला जात आहे, म्हणजे रोजगार आपल्याकडे कमी होत आहे.
म्हणजेच आपल्याकडचे प्रकल्प हे महाराष्ट्रातून गुजरातकडे गेल्यामुळे या ठिकाणी या युवकांना नोकऱ्याची संधी नाही आणि म्हणून यांनी सुद्धा आपला रोष या सरकारच्या नीतीवरती व्यक्त केलेला आहे. मला हे सांगा, तुम्ही युवक आहात, बरोबर आहे. काय चालू आहे आता सध्या?
MBA sir.
अच्छा, सरकारकडनं काय अपेक्षा असतात साधारणपणे एका युवकाच्या किंवा विद्यार्थी या नात्याने?
एका युवकाच्या एवढ्याच अपेक्षा असणार, कॉलेज झाल्यानंतर त्याला एक ऑपॉर्च्युनिटी भेटली पाहिजे. जी ऑपॉर्च्युनिटी पंतप्रधानांनी अवेलेबल करून दिली पाहिजे ती अवेलेबल होत नाही आहे. आपले जे काही प्रकल्प असतात ते गुजरातमध्ये पाठवून त्यांनी आमच्या महाराष्ट्रातल्या जनतेतल्या म्हणजेच नवीन युवक वर्गाच्या ज्या आशा आहे, अपेक्षा आहे, त्या सगळ्या मोडीत काढल्यात आहे.
मग गेल्या 10 वर्षामध्ये जे मोदी सरकार होतं त्याच्यावरती खुश आहात का?
नाही सर, अजिबात खुश नाही आहे.
अच्छा, मग मोदी सरकारने तर राम मंदिर बांधलं, धारा 370 हटवलेली आहे, शेतकऱ्यांना सन्मान निधी दिला जातो, तरी सुद्धा तुम्ही खुश नाही युवक म्हणून?
नाही सर, काही डिसिजन आहे की जे असं म्हणता येणार नाही की जे डिसिजन चांगले नाही. राम मंदिर एक चांगला त्यांचा डिसिजन होता, त्यानंतर 370 एक कलम होता, बट जे महाराष्ट्रातले प्रकल्प आहे ते गुजरातला नेणे म्हणजे एक आमच्या पोटावर एक लात मारणे असं झालं आहे सर. कारण की आम्हाला जी ऑपॉर्च्युनिटी अवेलेबल होणार होती, त्यातून जे जॉब्स अवेलेबल होणार होते ते आमच्या भविष्यासाठी कामी येणार होते आणि त्या ठिकाणी त्यांनी पंतप्रधानांनी ते जॉब्स, तो प्रकल्प गुजरात नेऊन आमच्या पोटावर पाय मारला, एवढंच बोलणं.
म्हणजे या युवकाने सुद्धा सांगितलं का आमचे प्रकल्प गुजरातला घेऊन गेल्यामुळे हे सरकार हे महाराष्ट्राचं, संपूर्ण देशाचं की गुजरातचं, आणि म्हणून युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध झाली पाहिजे आणि म्हणून नवीन नवीन उद्योग या ठिकाणी निर्मिती त्याची झाली.
गॅस सिलेंडर योजना,
ग्राम स्वच्छता योजना, एक्सेट्रा एक्सेट्रा.
अच्छा, कुठून राहणारी कुठली आहे?
विंचूर.
विंचूर. शेतकरी कुटुंबातून आहे?
नाही.
मग?
माझे पप्पा हॉटेलचा बिझनेस करायचे, पण आता सध्या एक्सपायर झाले.
अच्छा, मतदार यादीमध्ये नाव आहे?
नो.
नाही. किती वय आहे?
18.
18, म्हणजे 18 वर्ष अजून पूर्ण झालेलं नाही.
नाही. 18 लागेल आता ह्या डिसेंबरमध्ये.
म्हणजे एक मुलगी म्हणून आता या नवीन सरकारकडनं काय अपेक्षा आहे?
की त्यांनी मुलींना व्यवस्थित म्हणजे जास्ती प्राधान्य देऊन त्यांच्या योग्य कामाचा योग्य तो मोबदला देऊन त्यांना सगळ्या ठिकाणी इक्वॅलिटी आणि आता जे चाललंय जगात की म्हणजे वेगवेगळ्या केसेस वगैरे, त्या बाबतीत पण थोडं लक्ष दिलं पाहिजे.
अच्छा, मला हे सांग, तू शेतकरी कुटुंबातून आहे का?
हो.
अच्छा, काय करतात वडील? शेती करतात?
शेती करतात.
बागायती शेती आहे?
हो.
मग मागच्या टर्ममध्ये शेतीमालाला भाव मिळाला?
नाही.
नाही. मग त्या धोरणावरती, शेती धोरणावरती खुश आहे का?
नाही.
नाही.
शेतकरी हा नुसता शेती करतो, त्याच्या याच्यावर ते नाही करत ना.
हां.
तो त्याचा व्यवसाय याच्यामुळं करतो की त्याचं कुटुंब चाललं पाहिजे पूर्ण.
अच्छा.
की या धोरणावर करतो ना, मग तो त्याच्या शेती करतो या व्यवसायाला त्याचा घाम गाळतो, त्याला योग्य तो भाव तर मिळायला पाहिजे ना.
म्हणजे आपण जे शेती प्रोडक्शन करतो किंवा उत्पादन घेतो त्या शेतीमालाला योग्य भाव मिळाला पाहिजे किंवा हमी भाव मिळाला पाहिजे, अशी एकंदरीत शासनाकडनं अपेक्षा आहे.
हो. हो.
अच्छा, पाहिजे. काय नाव बेटा तुझं?
तेजस बर्गे.
तेजस बर्गे. कुठला आहे राहणारा?
येवल्यातलाच.
येवल्यातलाच आहे. काय आहे यंदाचा लोकसभेची निवडणूक चालू आहे, बरोबर आहे ना? रणधुमाळी, आजची प्रचाराची शेवटचा दिवस आहे, काय वाटतंय तुला?
काय आमच्यासाठी काहीतरी केलेलं पाहिजे. जेवढे कंपन्या गुजरातमध्ये जात आहे त्या इकडं आल्या पाहिजे. आपलेच काही लोक त्यांना विरोध करतात, कंपन्या महाराष्ट्रामध्ये शिफ्ट झाल्या तर त्यांना विरोध आणत्या आणि मग ते गुजरातमध्येच जाणार आहे. त्यामुळे त्यांनी विरोध करू नये. ते पक्षांनी विरोध केला तर त्यामुळे तिकडे जातात, त्यांनी इकडंच थांबायला पाहिजे. विरोध केल्यामुळे ते कंपन्या तिकडे जात्या आणि मग आपल्याला आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना त्याचा लॉस होतो खूप.
अच्छा, मग आता निवडणूक चालू आहे, निवडणूक यादीमध्ये नाव असेल?
हो, आहे.
अच्छा, काय मनातला उमेदवार?
मनातला उमेदवार तसं सगळे चांगलेच आहे. बघू जो आपल्यासाठी काम करेल.
नाही, आता इथं तुमच्यासमोर दोन ऑप्शन आहे जर आपण बघितलं तर महाविकास आघाडी आणि महायुती, कोणाकडे म्हणजे जाण्यासाठी इच्छुक आहात किंवा काय आवडेल, महायुती की महाआघाडी?
महायुती.
महायुती. यांनी आपली प्रतिक्रिया या ठिकाणी नोंदवली आणि महायुतीकडे जाण्याचा कल त्यांनी या ठिकाणी नोंदवलेला आहे. आपण जर बघितलं तर या सर्व युवकांनी या ठिकाणी मला सांगितलेलं आहे का आम्हाला रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली तर या देशामध्ये युवकांचं जे आहे रोजगार त्यांना मिळणार आहे आणि त्या माध्यमातून आपण ही सगळी इंजिनियर कॉलेजची मुलं होती. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी न्यूज लोकतंत्र 18च्या आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.